नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. अठरा डिसेंबरला जे जिल्हास्तरावर आंदोलन झालं त्याच्या अनुषंगाने माननीय कॉम्रेड माधुरीताई क्षीरसागर काय म्हणतात ते बघूया.
महाराष्ट्रातील तमाम anganwadi sevika आणि मदतनीस यांना या ठिकाणी मी आवाहन करते की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला आवाज मोठ्या प्रमाणात दाबायचं काम प्रशासन करतंय. वस्तुस्थिती अशी आहे की आपलं मा म्हणणं जे आहे, सरकारनं दिलेली आश्वासनं सरकारने पाळली नाहीत आणि ही खरी वस्तुस्थिती घेऊन आपण लढत आहोत. त्यामुळे या कुठल्याही दबाव तंत्राला तुम्ही बळी पडू नका. आज या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे आदेश वाचायला सरकारला दोन वर्ष झालं वेळ नाही. हायकोर्टानं आदेश दिले मोबाईल दिवाळीच्या आधी द्या, त्याची प्रक्रिया करायला प्रशासन ढिलेपणा करतंय आणि अनेक आश्वासनं दिलेली पाळली जात नाही. महागाई प्रचंड प्रमाणावर वाढली आहे आणि फक्त वीस टक्के मानधनवाढ केली हे सगळ्या जगाला सांगून जणू काही कुपोषणाला आपण जबाबदार आहोत अशा प्रकारचं वातावरण केलं जातंय. गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी आहे की सरकार पोषण आहारासाठी प्रति लाभार्थी फक्त आठ रुपये देत आहे. मला सांगा, या आठ महागाईच्या काळात कुठली बचत गट असेल, कुठली एजन्सी असेल, आठ रुपयात काय मिळतं? अहो साधा वडापाव देखील मिळत नाही, एक अंड देखील मिळत नाही. आणि त्यामुळं आपलं म्हणणं आहे पोषण आहाराची रक्कम वाढवा. ही सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या त्या प्रत्यक्ष त्याच्याबद्दल चर्चा न करता जणू काही anganwadi sevika कुपोषणाला जबाबदार आहेत अशा प्रकारे चोराच्या उलट्या बोंबासारखं सरकार बोलतंय. आणि त्यामुळं भगिनींनो, सत्य आणि न्यायासाठी लढाईसाठी कणखर व्हा आणि या सगळ्या गोष्टीला भीक घालू नका. आपल्यातल्या ज्या कमकुवत महिला आहेत त्यांना देखील ठामपणे सांगा, शेवटी आपल्याला ही लढाई ही आपल्याला जनतेसाठी लढायची आहे. पोषण आहाराच्या मध्ये वाढ झाली पाहिजे आणि ही योजना रसरशीतपणे सरकारनं राबवली गेली पाहिजे. भीक दिल्यासारखी आणि कशी तरी जाहिरात करण्यासाठी राबवायची ही योजना नाही, तर खऱ्या अर्थानं महिलांचं आणि बालकांचं सक्षमीकरण करणं, त्यांचं पोषण होणं यासाठी रसरशीतपणे आणि चांगल्या हेतून राबवायची योजना आहे आणि आपण त्यासाठी कटिबद्ध आहोत याची आपल्याला जाणीव आहे. त्यामुळं लढा, संघर्ष करूयात, विजय आपलाच आहे, घाबरून जाऊ नका. बघू आपण की दोन लाख महिलांची एकजूट ही सत्य आणि न्यायासाठी आहे, सर्वसामान्य गोरगरिबांच्या जनतेसाठी आहे. कोरोना काळात आपण बघितलं की महागाई वाढलेली असताना गोरगरीब जनता अंगणवाडीतला आहार कधी मिळतो म्हणून किती आतुरतेनं वाट बघत आहे. त्या गोरगरिबांच्या डोळ्यात बघा, त्यांना आजही अंगणवाड्या पाहिजेत. आज आपण देखील त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. कोरोना काळात कोणी बाहेर पडत नसताना आपण अंगणवाड्या उघडून सगळ्यांना पोषण आहार पुरवलेला आहे आणि सरकारनं हे लक्षात घ्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करते.
तर मैत्रिणींनो, आपली जे anganwadi मदतनीस आहे भंडारेची कमलताई गोंधळे यांचा बस अपघातात नुकतंच निधन झालं आहे काल. तर त्यांचं बलिदान सार्थकी लागावं म्हणून तरी सर्व अंगणवाड्या बंद ठेवाव्या. आपली संघटना सांगते तोपर्यंत तरी नवीन आणि जुन्या सर्व मदतनीस सेविका यांनी अंगणवाड्या बंद ठेवाव्या आणि आपल्या कमलताईला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून एवढं तरी तुम्ही करावं ही तुमच्याकडून सर्वांची अपेक्षा. आणि सरकारने आता तरी anganwadi कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नये, लवकरात लवकर त्यांच्या ज्या मागण्या आहे यावर ठोस निर्णय घ्यावा आणि भरघोस वाढ करून द्यावी ही सर्व anganwadi कर्मचाऱ्यांच्या वतीने आशा करूया, सरकारला विनंती करूया.
आणि यानंतर सर्वांना सूचना आहे की आपण आपल्या जागेवर एक मिनिट स्तब्ध राहायचं आहे आणि त्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करायची आहे. सावधान, श्रद्धांजली सुरू कर. कमलताई गोंधळे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. कमलताई गोंधळे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. anganwadi कर्मचारी कमलताई गोंधळे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. कमलताई गोंधळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कमलताई गोंधळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कमलताई गोंधळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
तर पुन्हा भेटूया मैत्रिणींनो अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.